तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा तुमचं एकदा आपला यूट्यूब चॅनलवरती नव्याने स्वागत आहे. तर आज आपण चाललो आहे बाबाच्या दर्शनाला. असं नवीन वर्ष आहे, या नवीन वर्षात काहीतरी असा विचार होता की काहीतरी चांगला करावा. तर बाबाच्या दर्शनाला जाऊन आम्ही एक या वर्षाचा स्टार्टिंग करणार आहे. तर आज आमच्यासोबत आपली पूर्ण फॅमिली, मित्र परिवार आहे खूप मोठा आपल्यासोबत आहे. बघू शकता तर गण्या दादा आहे, असं का आपला मुलींचा लाडका. <laughs> आणि हा बघू शकता एअरपोर्टचा मालक आहे ऋतिक सांगुर्ले. आणि आमचे अध्यक्ष मान्य श्री बालादादा आहे. आणि भाऊबद्दल बोललं तेवढा कमी आहे. ए असं नाही, काय बोलतोय भाऊ आपला तो. तर आजचा ब्लॉग आपण इथून स्टार्ट करतोय नव्याने. तर जर मित्रांनो तुम्ही चॅनल नवीन असाल, लाईक कमेंट शेअर करा. आणि तुम्हाला संपूर्ण ब्लॉग दाखवतो. आजचा आजचा ब्लॉग खूप जास्त इंटरेस्टिंग होणार आहे, कारण की आमची पालखी पण गेली तिथं पुढं, आम्ही पालखीत पण थोडं जाणार आहे. चला आजचा ब्लॉग कसा आहे तुम्हाला संपूर्ण ब्लॉग दाखवतो. तर मित्रांनो बघू शकता आता आपली इथं गाडी आहे, इथं आपण नाश्ता करायला थांबलो आहे. हे बघा आपल्या सोबत भाऊ आहे. आणि इथं बघ कल्याणची इथे, कल्याणच्या ब्रिजच्या इथे आपण नाश्ता करून तुम्हाला पुढचा ब्लॉग दाखवतो. चला बघूया, ब्लॉग कंटिन्यू करत. ओम साईराम. तर मित्रांनो आता तुम्ही बघू शकता इथं आम्ही सिन्नरला थांबलोय. इथून शिर्डी काहीतरी वीस का पंचवीस किलोमीटर लांब आहे. तर आता झोपून जस्ट मी आता उठलोय. आता गाडी थांबली, मी उठल्यानंतर मला माहिती पडलं की गाडीत कोण नाही आहे. बघा तुम्हाला दिसत असेल इथून, हे बघा इथं सर्व चहा पाणी करायला थांबलेत नाश्त्याला. इथं तुम्ही बघू शकता. इथून आता आपल्याला जायचं आहे आपल्या पालखीजवळ, जाऊन तुम्हाला संपूर्ण पालखीचा आपण व्लॉग दाखवतो. हाय ब्रदर्स, हे बघा हे सिगरेट बघा हातात, हे बघा ह्या हा व्लॉग आहे ना घरच्यांनी बघितलं पाहिजे ह्याच्या. हा व्लॉग, हा किती घाण मुलगा आहे बघा, ह्याच्या घरच्यांनी हा व्लॉग बघितला पाहिजे. आणि मी घरच्यांना सेंड करणार हा व्लॉग. बघ
आणि इथं बघा रजनीकांत
काय नाही भाईनी काय नाही खाल्लाय, <laughs> काय नाही खाल्लाय, आ नाही खाल्लाय भाईनी, खोटं बोलतोय, एक नंबर खोटा, एक नंबर. तर मित्रांनो आता आपण पोहोचलो इथं आपल्या पालखीजवळ. तर जाऊन तुम्हाला संपूर्ण पालखीत दाखवतो कोण कोण आहे. आणि हे बघा जस्ट आता आमची इथं गाडी थांबली आहे. इथं आपला गुले आहे, आता इथं आपला संदीप भेटला आहे, साईराम संदीप.
साईराम साईराम.
आणि आपला गणेश दादा आहे, आपला डोकरा आहे साईराम दादा.
साईराम.
मग अजून दाखवतो संपूर्ण आपल्या मित्र परिवार आतमध्ये किती आहेत. आणि बाबाचं पण दर्शन करूया आतमध्ये जाऊन. तर मित्रांनो तुम्ही आता बघू शकता आपण आलो इथं आपल्या पालखीच्या इथं. हे बघा आता सर्व झोपले आहेत, रात्रीचे दहा वाजले आहेत. तर आपल्याला आपला भाऊ भेटला आहे तर साहिल, जसं की भाऊ आपला नवीन यूट्यूबर आहे, तर भावाला फुल खूप म्हणजे बोलतात ना माझ्यापेक्षा जास्त भावाला सपोर्ट करा. भावाचे आता शंभर सबस्क्रायबर झालेत फक्त सात आठ दिवसात. तर भाऊ, आपल्या चॅनलचं नाव काय आहे?
साहिल व्लॉग्स.
साहिल ब्लॉग्स. आणि म्हणजे काय इच्छा आहे पुढे, म्हणजे व्लॉगिंग या क्षेत्रात यायचा काय उद्देश?
काय ना, असं एन्जॉय म्हणून चालू केलं तर पालखीला जायचं होतं सोबत.
हो, म्हणजे
सात दिवस का नऊ दिवस बोललो कंटिन्यू आपण करूया बोललो. रोहितला बोललो, रोहित बोलतो चालेल.
हा, मग व्लॉगिंग करून कसं वाटलं, म्हणजे काय वाटलं, एक्सपिरियन्स काय?
लय भारी वाटते, लय भारी वाटते. सकाळी उठल्या उठल्या रोज सकाळी रात्री रात्रपर्यंत कंटिन्यू ब्लॉगिंग मध्येच
आणि हा, आणि म्हणजे या क्षेत्रात काय अजून अपेक्षा आहेत की व्लॉगिंग क्षेत्रात, सोशल नेटवर्कमध्ये?
शिकण्यासारखं लय शिकण्यासारखं पण खूप आहे आणि बोलायला तर खूप मजा येते सगळ्यांना दाखवायला असं तसं.
हो, आणि मित्र परिवार काय बोलतात ते व्लॉगिंग करताना जेव्हा तुम्ही करता?
सगळ्या मित्रांचा तर खूप सपोर्ट आहे मला तर, खूप म्हणजे खूप.
नक्की नक्कीच तुम्हाला सपोर्ट अजून राहायला पाहिजे.
हो.
आणि आपल्या यूट्यूब यूट्यूबवरून पण अजून खूप सबस्क्रायबर तुम्हाला भेटणार आहेत. आणि इथं आपला दादा आहे, असं का रोहित दादा आहे, यांनी मला खूप सपोर्ट केला आहे. तुम्ही बघू शकता रोहित परदेशी म्हणून भिंगारी गावची आपली शान आहे. तर दादा काय बोलणार?
काय नाही, आल्याबद्दल आम्ही आभारी आहोत गणेशचे.
नाही नाही नाही, मी तुमचा आभारी आहे. मी आज जे आहे काय सर तुमच्या सपोर्टमुळे जे आहे ते मी इथं
आमचा सपोर्ट असणारच लास्ट पर्यंत.
नाही नाही, नक्कीच नक्कीच राहायला पाहिजे नक्कीच दादा.
शेवटी वर्गमित्र आहे, वर्गमित्र सारखं राहणार आणि लास्ट पर्यंत राहणार.
अजून नाही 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 नक्कीच, काय पण होऊ दे, आपण सोबत राहू दादा. आणि आजचा कितवा दिवस आहे दादा हा तुमचा प्रवासाचा?
आजचा आठवा दिवस आमचा.
आणि आता कुठे थांबला आपली ही वस्तीचं नाव काय म्हणजे?
पवार वस्ती.
पवार वस्ती. आणि पवार वस्ती, मग उद्या दर्शन आहे, आजचा लास्ट शेवटचा दिवस आहे.
उद्या दर्शन संध्याकाळी. उद्या सकाळी इथून पाच सहाला निघणार डायरेक्ट शिर्डीला. तर सं संध्याकाळी आमचं दर्शन आहे, पाच सहाला निघणार दर्शनासाठी.
हो,
तर तुम्ही या आमच्यासोबत दर्शनाला जॉईंट व्हा.
नाही नक्कीच दादा, आम्ही तुमच्यासोबत येऊ. आणि हा प्रवास सात ते आठ दिवसाचा दादा प्रवास म्हणजे कसा गेला, काय सांगणार?
फुल धमाल मस्ती होणार आहे उद्या
रस्त्यात तुम्हाला म्हणजे काय कठीण परिस्थिती म्हणजे जाणीव जाणवली, कारण की थंडी आहे त्यामुळे दादा?
खूप, कारण यावर्षी थंडी पाहिजे तेवढी नव्हती. ला, काल परवा थंडी होती, काल परवा थंडी होती, एवढी थंडी नव्हती.
हो,
हाय चाललाय आणि मोस्टली जास्त पल्ला का कापायला नाही लागत ह्या पालखीमध्ये.
अच्छा.
पहिल्या पालखीमध्ये होतो त्याच्यात जास्त चालायला लागत होतं, याच्यात
नाही दादा, दादा सर्व पालखी समान आहे, बाबा एकच आहेत, ठीक आहे. आणि दादा म्हणजे आता मधी पाऊस पडलेला दोन तीन दिवसा अगोदर, मग काय दादा काय अडचण आली होती तुम्हाला?
काय
मधी पाऊस पडला होता एक दोन दिवसा अगोदर, मग त्यात काय अडचण आली होती तुम्हाला?
हा हा काय अडचण होती, आम्ही वस्तीवर पोहोचलो होतो, त्याच्यानंतर सकाळी तीन वाजता पाऊस पडला.
म्हणजे ठीक आहे दादा, नक्कीच. आणि दादा आपल्या इथं मित्र परिवार आहेत सर्व, हे बघू शकता इथं आपला विकास आहे. आणि हे बघा इथं, हे बघा बळीराजा इथं.
साईराम.
दादा काय बोलणार, प्रवास कसा गेला?
काय नाही, एकदम एकदम स्व स्वर्गाचा प्रवास, सुखाचा प्रवास,
सात ते सहा दिवसाचा प्रवास सुखाचा प्रवास. आणि उद्या आपला बाबाचं दर्शन आहे, मग ते सहा ते सात दिवस तुम्ही एवढा प्रवास करून आले दादा चालत, मग काय इच्छा आहेत बाबांकडून तुमची, काय अपेक्षा आहे?
शंभर टक्के. हा,
म्हणजे
नाही इच्छा काय नाही, बाबा देतील ते आम्ही घेतो.
म्हणजे बाबांनी खूप साऱ्या इच्छा तुमच्या पूर्ण केल्या असतील, त्यामुळे तुम्ही एवढा चालत आले दादा.
बाबा कधीच शंभर टक्के आपली झोली कधी खाली नाही, झोली कधी खाली ठेवली नाही बाबांनी आपली.
मग बस एवढं दादा.
साईरामा साईरामाच्या कृपेने आपली झोली कधी खाली राहिलीच नाही. दरवर्षी झोली भरून जातो, परत झोली खाली झाल्यावरती परत दरवर्षी झोली भरायला परत येतो.
दादा उद्या दर्शन आहे, दर्शनानंतर अजून काय म्हणजे पुढे जायचा प्लॅन आहे का दादा घरी राहणार सरळ तुम्ही?
नाही नाही, आमची वस्ती असते. जशी की आम्ही पूजा वगैरे होते दुसऱ्या दिवशी, पालखीची पूजा झाल्यानंतर मग आम्ही आमच्या निवासस्थानी आम्ही परत परतीचा प्रवास आम्ही चालू करतो.
अच्छा, ठीक आहे दादा, तुमचा खूप खूप आभार. अजून दादा उद्याचं निवासस्थान पण आहे, कुठं थांबणार आहे?
उद्या आम्ही अ, विठ्ठल मंदिर म्हणून आहे शिर्डीमध्ये, श्री रखुमाई विठ्ठल मंदिर, विठ्ठल रखुमाई मंदिर सॉरी, तिथे आम्ही जाणार आणि तिथे राहणार वस्तीला.
हो हो हां, ठीक आहे दादा, तुमचा खूप खूप आभार दादा, तुमचा आम्हाला थोडा टाइम दिला, तुमचा एवढा महत्त्व टाइम दादा, तुमचा खूप खूप आभार. साईराम दादा.
साईराम, धन्यवाद.
आणि इथं आपला संदीप आहे, बघू शकता जसं की आपला भाऊ आहे, नेहमी आपल्या ब्लॉगमध्ये सोबत असतो. दादा कसे गेला दिवस सात ते सात दिवसाचा?
खूप छान गेले सात दिवसाला, खूप एकदम खूप म्हणजे छान गेलेला हे दिवस आमचा. आणि असंही पुढे जावं आमचा दिवस,
ठीक, नक्कीच दादा, साईबाबांचा आशीर्वाद दादा सर्वांच्या सोबत राहणार आहे.
बाबांचा आशीर्वाद.
ठीक आहे दादा, खूप खूप आभार.
नमो श्रवणाय कुर्महे समे कामान काम कामाय कामेश्वरो वैश्वरो ददातु. कुबेराय वैश्रवणाय महाराजाय नमः. ॐ स्वस्ति साम्राज्यं भोजं स्वराज्यं वैराज्यं पारमेशं राज्यं महाराजमाधिपत्यं समस्त पर्यायी एकदा सार्वभौम सर्वायुष्य आंतार्धा परार्धात पृथिवी समुद्र पर्यंताय एकरायते तदष्टे श्लोको विगितो मरितो परिवेष्टारो भरतस्य वसनगृहे आविष्टितामिश्वे विश्वे देवा सभासदि इति मंत्रपुष्पांजलि समर्पयामि. करचरणकृतं वा कायजं गजं वा शवनयजं वा मानसं वा अपराधं विदितं विदितं वा सर्वमे क्षमस्व. जय जय करुणानिधि श्री प्रभो साईनाथ.
सद्गुरु साईनाथ महाराज की जय. ब्रह्मांड श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. मोरया मोरया, जय महादेव.
जय जय साईराम साईराम. तर मित्रांनो, तुम्ही आता बघू शकता इथं आपण आता अ, शिर्डीमध्ये बाबांकडे आहे आणि इथं आपण रूमसाठी शोधतोय की आम्हाला आपण पाच जण येत आहे, पण पाच लोकांचा बेड अवेलेबल नाही आहे, म्हणून आपण लॉजमध्ये जाऊन सर्व बघतोय. जिथं अवेलेबल असणार तिथं आपण रूम घेऊन राहणार आहे आजचा दिवस आणि उद्या मॉर्निंगला सकाळी आपल्या पालखीसोबत दर्शनाला जाणार आहे. हे बघा बाबांची नगरी शिर्डी बघू शकता बघा. तर मित्रांनो, तुम्ही आता बघू शकता अ, रात्रीचे साडे अकरा वाजले आणि आपण चार पाच लॉज फिरलो, पण आम्हाला ना रूम कुठं कम्फर्टेबल नाही भेटली. पण बाला आता नेहमी इथे येतो, त्यामुळे आम्ही इथंच येऊन थांबलो. आता वरती ते बघायला गेलेत. तुम्हाला रूम वरची रूम जर आवडली तर आम्ही इथंच थांबणार आहे आणि तुम्हाला संपूर्ण पुढचा ब्लॉग दाखवतो कसं आहे काय आहे. जर तुम्हाला शिर्डीला यायचं असेल ना तर तुम्ही एक दिवस अगोदर या, कारण की नाईटला ना इथं एक नंबर कडक व्ह्यू आहे, म्हणजे खूप सारे ॲक्टिव्हिटीज आहे आणि बाहेर फिरण्यासाठी ना खूप चांगली जागा आहे शिर्डी. तर तुम्ही इथं एक दिवस अगोदर या, माझं सजेशन ऐकणार तर. तर चला बघूया आता पुढचा ब्लॉग कसा. मला खूप झोप आली आहे. मित्रांनो, तुम्ही फायनली बघू शकता, फायनली चार पाच जागेवरती राऊंड मारून आम्हाला फायनली एक रूम भेटली इथं. जसे की थ्री बेडचं आहे, पण यात आम्ही दोन ॲडजस्ट करणार आहे, कारण की आता साडे अकरा वाजलेत, नाईट झाल्या आणि नाईटला म्हणजे इथं रूम शोधणं म्हणजे खूप कठीण आहे. पण हा पण आहे ना रूम एक नंबर आहे आणि आपला भाऊ इथं झोपला आहे. गणेश दादा, अ, आपण घरातून किती वाजता निघलेलो आणि आपण बाबांकडे इथं शिर्डीला कधी पोचलो?
तीन वाजता. नऊला.
नऊला. अ, ह्याच्या आधी आपण कुठे गेलतो आता
जेवायला.
जेवायला? त्याच्या जेवायच्या दहा मिनिटं अगोदर कुठं होतो? बाबांच्या इथं पालखीत.
हा, पालखीत होतो ना आपण.
हा, ते तर तुला कधी आठवत नाही हा ना. हा, तर मित्रांनो तुम्ही बघू शकता, भाऊ म्हणजे ना खूप विसरतो लगेच, काय बोलतो त्याला पण लक्षात नाही राहत, पण दुसरे काय गोष्टी बोलणार ना लगेच टूप पेटणार लगेच, एवढा फास्ट आहे भाईचा डोका. तर अ, मित्रांनो, जर तुम्हाला शिर्डीला यायचं असेल ना, मग जर तुम्हाला रूम भेटत नसेल तर तुम्हाला आम्ही जिथे हे थांबलोय ना, तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक टाकणार आहे, कॉन्टॅक्ट नंबर देणार आहे, तुम्ही इथे येऊन थांबू शकता. बघा किती मस्त रूम आहे बघा, खूपच छान आहे बघा, खूप स्वस्त आहे. ऑनली सहाशे रुपये. टू बेड घेणार ना रूम सहाशे रुपये, थ्री बी एच के म्हणजे तीन बेडचा घेणार हो तुम्हाला आठशे रुपये आणि फ- पाच बेडचा तर नाहीच आहे, म्हणजे आम्हाला ॲडजस्ट करून आम्हाला फक्त हजार रुपये दिले. हे बघा किती मस्त रूम. तर चला मित्रांनो, गुड नाईट. आता सकाळचा तुम्हाला ब्लॉग दाखवतो, आपल्या पालखी येणार आहे तर ओके. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आता आम्ही लिफ्टने खाली चाललोय. अ, असं आता सकाळचे नऊ वाजलेत आणि आम्हाला काम लावलं आहे बघा, मेडिकलला जायचं आहे, काहीतरी अ, औषध घ्यायला जायचं आहे, कारण की आमचे जे महान आहेत ना, जे अ, ऋतिक सांगोले, त्याला सर्दी झाली आहे आणि आपल्या भाऊला पण सर्दी झाली आहे. आता जातो मेडिकलला आणि जाऊन तुम्हाला मॉर्निंगचा व्ह्यू दाखवतो कसा आहे खालती. चला जाऊया. नाही, आपली लिफ्ट आता उतरली आहे बघा ग्राउंड फ्लोअरवरती. लिफ्ट मस्त आहे.
आता सकाळचे दहा वाजलेत. बालाजा रेडी झालाय बाबांकडे दर्शनाला जाण्यासाठी आणि <laughs> कन्या गेला आंघोलीला. आणि आपला भाऊ इंस्टाग्राम यूज करतोय. भाईचे वन मिलियन फॉलोअर्स आहेत इंस्टाग्रामवरती. भाऊला आपला फॉलो करा. तर आता मी पण आंघोळीला चाललोय, कारण की लेट झालाय खूप. मीच फक्त राहिलोय, आंघोळ नाही केलेली. मला आता हसतोय, ह्याला वाटतं की व्हिडिओ चालू नाहीये. <laughs> तर मित्रांनो जस्ट आता माझा आंघोळ करून झालाय. तुम्ही बघू शकता रूमची अवस्था काय करून ठेवली मित्रांनी. हे बघा, हे बघू शकता इथं भाऊ भाऊ आपल्याला सोडून सर्व गेले ना खाली. ते काय बोलतात माहिती का, की तुमचं नेहमीचा टाइमपास आहे, त्या रागाच्या भरात ते खाली आम्हाला सोडून गेलेत. आणि इथे बघा, इकडचा व्ह्यू बघा किती मस्त आहे. हे बघा, आणि हे बघा कबूतर किती छान वाटतं ना. हे बघा, राहू दे, आपल्याला डिस्टर्ब नाही करायचा. आता निघूया पटकन इथून. आपल्याला कुठे जायचं आहे भाऊ? आता बाबाच्या दर्शनाला जायचं आहे. तिथून मग तुम्हाला खालचा संपूर्ण ब्लॉग दाखवतो, देव बाबांचं देऊळ दाखवतो. चला जाऊया, ऑलरेडी खूप लेट झालाय. चला मित्रांनो, बाय. तर मित्रांनो बघू शकता आता आम्ही चाललोय बाबांच्या दर्शनाला. आता आपण आपल्या रूमवरून चेकआउट करून बाहेर निघलोय. हे बघा, इथं फुल ट्रॉफिक आहे. शि शिर्डीमधलं प्रसिद्ध पेरू बघा. हे बघा, जात्रे आपण पेरू घेऊ घरच्यांसाठी. हे बघा, आता आम्हाला इथून एंट्री नाही, आपल्या इथून त्या सोडून जायला लागेल. तिकडून व्ही आय पी पास घ्यायला लागेल. पर पर्सन दोनशे रुपये, कारण की इथं खूप जास्त गर्दी आहे. त्यामुळं आम्हाला रांगेत जमणार नाही आणि घरी पण खूप लवकर जायचं आहे. मग आम्ही विचार केला दोन दोनशे रुपयाचा आम्ही पास काढू आणि लवकर दर्शन करून घरीसाठी निघूया. हे बघा बाबांची मूर्ती. हे बघा, हे आतमध्ये इथून जायचं आपल्याला. पास घेऊन इथून एंट्री आहे या साईडून. इथं बघा, इथं सर्व दुकान आहेत. हे बघा, ज्येष्ठ नागरिक. तर थोडा बघूया काय सेटलमेंट झाली तर दर्शनासाठी. इथं हे दुकान आहे सर्व प्रसादाचे. हे बघा, हे बघू शकता. आता आम्ही दर्शनासाठी चाललोय. मागच्या टायमाला आपण बाहेर होतो, आता आतमध्ये आलोय. बघूया. तर मित्रांनो बघू शकता आता आमचं दर्शन संपूर्ण झालंय. दर्शनानंतर आम्ही घरच्यांसाठी थोडा प्रसाद घेतोय, बाबांचा लाडू घेतोय. जसे की हे बघा, इथं लाडूसाठी एवढी मोठी लाईन लागली, इथं गर्दी आहे. हे बघा लाडू प्रसाद विक्री. हे बघा एवढी मोठी लाईन आहे इथं प्रसादासाठी.
तर फायनली आमचा बाबांचं दर्शन झालंय. तुम्ही बघू शकता इथं खूप सारे बाबांचे पालखी आले तिथं. हे बघा, बॅक साईड आहे इथं. हे बघा, आता प्रसाद घेऊन आम्ही निघालोय. इथं खूप गर्दी आहे, कारण की अं, जानेवारी महिना, स्टार्टिंग महिना, त्यामुळे इथं खूप सारे पालखी आलेत. अनेक गावाचा मान असतो बाबांना दरवर्षी पालखींचा, तर ते पालखी आलेत आणि आपली पण पालखी आहे, पण अजून पालखीला थोडा टाइम लागत दर्शनाला, त्यामुळे आम्ही आता दर्शन करून आम्ही निघणार आहे घरीसाठी. हे बघा, ओम साईराम. तर बघू शकता आता मंदिराच्या बाहेर आहे आम्ही. हे बघा, बाबांची खूप मोठी अं, मूर्ती आहे हे बघा वरती. आमचं दर्शन खूप म्हणजे खूप चांगलं दर्शन झालंय. मी पहिल्यांदा एवढं चांगलं दर्शन केलं बाबांची इथे येऊन. तर आजचा ब्लॉग आम्ही इथे एंड करतोय. मित्रांनो, कमेंट करून सांगा ब्लॉग कसा वाटला. मस्ती ब्लॉग होता, एकदम फ्रेंडली. भाऊ काय करतोय भाऊ? अरे येडा बिडा आहे का? त्याला दिसत नाही यांना असे. तर मित्रांनो, आमचं दर्शन खूप चांगलं झालंय. आजचा ब्लॉग इथं एंड करतोय. तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा तुम्हाला कोणता पार्ट आवडला आणि का आवडलाय.